नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता ह्या ठिकाणी तुम्ही पाहत असाल हिरवी मिरची. हिरवी मिरची अगदी छान ताजी, हिवाळ्यामध्ये खूप चांगल्या भाज्या भेटतात, त्यामुळे आपल्या मिरचीपासून काय बनवायचे पहा. आता ह्या ठिकाणी आपण घेतलेली आहे एक चाळणी आणि त्यामध्ये स्टँड ठेवलेला आहे आणि कढई घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं काय करायचं, पाणी टाकून घ्यायचं. पाणी इतकंही टाकायचं नाही की चाळणी बुडली जाईल, त्यावरती चाळणी व्यवस्थित बसली असं आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, आपण मिरची जी घेतली आहे त्याची आपल्याला सुरुवातीला देठ काढून घ्यायचे. तर ह्या ठिकाणी काय करेन मी, सर्व मिरचींची जे आहे ते देठ काढून घेईन. आता मिरचीचे ह्या ठिकाणी देठ पूर्ण जे आहेत ते काढून झालेले आहेत. मिरच्या ज्या आहेत ते आपल्या चाळणीवरती टाकायचे. आता मिरच्या चाळणीवरती टाकल्यानंतर काय करायचं, गॅस चालू करायचं. गॅसवरती आता आपण ही कढई ठेवणार आहोत. पाहू शकता ह्या ठिकाणी बिलकुल पाणी चाळणीवरती आलेलं नाही, पाणी मध्येच आहे. आता अशा पद्धतीनं थोडंसं मोकळं करायचं, एकावर जास्त पडल्या जाणार नाहीत आणि चांगल्या वाफारल्या जातील मिरच्या, अशा पद्धतीनं आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. तर ह्या ठिकाणी आपण एक 5 मिनिटाकरता वरती झाकण ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण एक तयारी करणार आहोत जे की आपल्याला काही मसाला लागणार आहे. आता ह्या ठिकाणी आपण कच्ची मोहरी घेतलेली आहे 1.5 चमचा इतकी, आणि 1 चमचा इतके धने घेतलेले आहेत आणि 1 चमचा मेथ्या घेतलेल्या आहेत आणि 1 चमचा इतके आपण जिरे घेतलेले आहेत. आता काय करायचं, गॅसवरती पॅन ठेवायचं, त्यामध्ये आता जे जिन्नस आपण घेतलेले आहेत ते सुरुवातीला सर्व टाकून द्यायचे. एकत्रच आपण ह्या ठिकाणी भाजून घेणार आहोत. जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर तुम्ही एक एक जिन्नस जरी भाजले तरीसुद्धा चालतात. आता ह्या ठिकाणी काय करायचं, गॅस मीडियम ठेवून आपण हे भाजून घेणार आहोत. लगेच भाजले जातात. पाहू शकता ह्या ठिकाणी रंगसुद्धा बदललेला आहे. आता ह्या ठिकाणी आपण गॅस बंद केलेला आहे. गरम पॅन आहे त्यामुळे थोडंसं आणखीन आपल्याला असंच ठेवायचं आहे. आता व्यवस्थित भाजून झालं की आपण आता हे बाहेर काढून घेतलेलं आहे. आता थंड करून घ्यायचं आणि थंड करून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. असं एक ताट घ्या, ताटामध्ये टाकल्यानंतर लवकर थंड होतं, थोडंसं स्प्रेड करून ठेवायचं म्हणजे लवकर गार होते. आता ह्या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला एक छान वाटण तयार करायचं आहे. वाव, मस्त वास येत आहे. टोपण काढला काढला घरभर वास पसरलेला आहे, इतका छान सुवास येतो. आता ह्या ठिकाणी आपण वाटण तयार केलं. आता आपल्याला पाहायचं की मिरच्या किती पण आपल्या वापरलेल्या आहेत. अगदी छान मिरची जी आहे ते छान मऊसर झालेली आहे. बिलकुल पाण्याचा एकही थेंब आपल्याला ह्या ठिकाणी वापरायचा नाही, कारण आपण हे 6 महिन्यासाठी सुद्धा बनवून ठेवू शकतो. बिलकुल काहीच होत नाही, मुरजण्याची गरज नाही. लगेच जेव्हा तुम्ही बनवता तेव्हा लगेच खायला सुद्धा अगदी छान टेस्ट येते. आता ह्या ठिकाणी मिरच्या ज्या आहेत त्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहे, किंवा तुम्ही अख्ख्या मिरच्या जरी ठेवलात तरीसुद्धा चालतात. पण ह्या ठिकाणी आपण थोड्याशा कट करून घेतल्यात, कारण स्टोअर करून ठेवण्यासाठी सुद्धा आपल्याला चांगलं होईल आणि खाण्यासाठी घेताना सुद्धा आपल्याला चांगलं पडेल. आता ह्या ठिकाणी पॅनमध्ये काय करायचं, 1-2 चमचे इतकंच तेल टाकायचं, जास्तीचं तेल टाकायचं नाही. आता जे मसाले आपण वाटण तयार करून घेतले ते तेलामध्ये टाकायचं. टाकल्यानंतर काय होतं, आपण ते तळून घेतलेले नव्हते किंवा फोडणी आपण टाकलेली नाही, त्यामुळे आपल्याला काय करायचं, असं टाकायचं आहे जे की छान तळले जातील आणि पावडर केलेले असल्यामुळे खूप लवकर तळते, त्यामुळे गॅस लगेच बंद करायचं आहे.
आता ह्या ठिकाणी आपण गॅस बंद केलेला आहे. आता ह्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, जे बेसिक आपण मसाले रोज वापरतो तेच आपल्याला ह्या ठिकाणी टाकायचं आहे. 1 चमचा इतकं मी लाल तिखट टाकलेलं आहे, पाव चमचा हळद टाकून घ्यायचे, 1 चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर खूप झणझणीत हवं असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी 2 चमचे लाल तिखट टाकलं तरीसुद्धा चालते. आणि मिरची जी आहे ते आपण ह्या ठिकाणी पोपटी रंगामध्ये घेतलेली आहे, कारण ती खूप सपक असते, जास्त तिखट नसते, त्यामुळे आपल्याला आवर्जून हीच मिरची घ्यायची. जर तुम्हाला खूप झणझणीत बनवायचं असेल तर तुम्ही काळी मिरची घेतलं तरीसुद्धा चालते. आता मिरच्या ज्या आहेत ते वापरलेल्या आपण ह्या मसाल्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत आणि गॅस तर आपण बंद केलेला आहे, थंडसुद्धा झालेला आहे. जे आपण मिश्रण तयार केलेलं होतं वाटण ते थंड होऊ द्यायचे. आता इथं काय करायचं, पूर्ण मसाला जो आहे तो मिरचीला लागला जाईल अशा पद्धतीनं मिक्स करून घ्यायचे. आता पूर्ण मसाला तर छान मिक्स झालेला आहे. तुम्हाला हवं तर ह्यावरून तुम्ही आणखीन तडकासुद्धा टाकू शकता, पण ह्यात टाकलेला नाही कारण तेलाचा वापर आपण ह्या ठिकाणी कमी केलेला आहे. आता वरतून एक अर्ध लिंबू पिळायचं आहे. जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवलं तुम्ही जास्त लिंबू टाका, किंवा तुम्ही फोडी टाकलात आणि डब्यात बंद ठेवलात तर 2 दिवसामध्ये अगदी छान टेस्ट येते. आता ह्या ठिकाणी आपण लिंबूसुद्धा पिळून झालेला आहे, सर्व जिन्नस मिक्स झालेले आहेत. आता एका बाउलमध्ये आपण लगेचच काढून घेऊ, किंवा तुम्ही जास्त बनवला असेल तर कंटेनरमध्ये ठेवलं तरीसुद्धा चालते. चला तर खाण्यासाठी आपलं हे चटपटीत मिरचीचं लोणचं म्हणा किंवा चटणी म्हणा किंवा thecha म्हणा, काही म्हणलं तरी चालते, पण खाण्यासाठी इतकी भन्नाट चव आहे. एकदा नक्की ट्राय करा, केल्यानंतर तुम्ही नेहमी कराल ही 100% गॅरंटी आहे, कारण मलाही विश्वास बसत नव्हता की इतकी छान टेस्ट येईल. आता ह्या ठिकाणी छान आपलं हे हिरवी मिरचीचं इन्स्टंट लोणचं आपलं तयार झालेलं आहे. तर भाकरी घ्या आणि सोबत खाण्यासाठी टेस्ट करून पहा, केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर तुम्ही कुठल्या राज्यातून किंवा कुठल्या भागातून पाहतात प्लीज एक कमेंट करून सांगा की मलाही कळेल की माझा हा व्हिडिओ कुठल्या राज्यापर्यंत पोहोचलेला आहे. एक कमेंट करा, एक लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.